इकडं काय बनवते प्रमिला?
BAJRI CHI BHAKAR तुमच्यासाठी.
अच्छा, ती बनवते BAJRI CHI BHAKAR. असं गोल गोल करतात पोळपाटात.
या थोडं जवळ या, जवळ आले तरी काही हरकत नाही.
नाही, ठीक आहे, It's okay. असं पीठ टाकतात. किती बनवणार आहे भाकरी?
दोन.
दोन भाकरीमध्ये होऊन जाईल.
हो मग दोन, मग अडीच करून घेते, एक एक्स्ट्रा अर्धी.
तीन बनव. ही चिकनची भाजी इथं, भाकरी. मला वाटत नाही दोन भाकरीत होईल म्हणून.
काय मग तीन करू. हो नक्की खुशी, तुझ्या घरी येईल मी बेटा. पहिले तू तर येऊन भेट, मम्मीला तर सांग. मम्मी आणि तू येऊन भेटली की मग नक्कीच येऊ आम्ही. इकडे लाईव्ह चालू आहे. <laughs>
ही झाली भाकर. त्याला पाणी लागेल का? घेतलं का?
हो मग.
वा, चांगली लागते हो भाकर तर.
लाटत नाही ती, थापतात.
आमच्याकडे लाटतात म्हणतात. तसंच
तुमचं फोनच अँटिक आहे.
त्याला पाणी नाही लावायचं का वरतून?
त्याला पचवू तर द्या खालून.
शिंपडा मारायचा. भाकरीवर गेला. भाकर का फिरतीये गोल गोल?
तवा लोखंडी नाही म्हणून.
अच्छा,
BAJRI CHI BHAKAR कधी पण लोखंडी तव्यावर करावं. हे काय नॉनस्टिकी पॅन, त्याच्यावर चिपकत पण नाही, काही नाही. लोखंडी तवा असला ना लय भारी पाणी पण लावता येतं.
हां, अच्छा. ब्रश घेऊन येऊ का?
कशाला?
ते पेंट मारायचा ब्रश त्याने लावता येईल.
काही पण का बाबा, तुमचं तर विचित्रच काहीतरी असतं.
भाजल भाजल, सावकाश.
भाजतच थोडंफार, काही नाही एवढं.
नको ना, पण एवढे नाजूक हाताला कशाला भाजून घेते?
एवढं पण नका मला हे करू, एवढी पण नाजूक नाही मी.
हे नाजूक कली इकडे.
घाम किती येतोय बाबा.
वाह, इसको बोलते भाकर. इसको बोलते पीठ की भाकर. बंद करू का?
राहू दे ना, स्लो मोशनमध्ये फास्ट मोडमध्ये करून टाकते बाकीचा व्हिडिओ.
तिकडे काय म्हणताय?
बघा ना, तुम्ही बघत पण नाही. तुम्ही आमच्या मोठ्या ताई आहात ना, मग या ना. नक्की डिअर, येईल मी, पण आधी तू येऊन जा. तू आली की मग येईल मी.
हो,
लाईव्ह बंद करू का हो आता? बाजरीच्या याच्यामध्ये ना नाही जमणार लाईव्हचं उत्तर द्यायला बेटा. सॉरी, लेट रिप्लाय येईल तर, कारण की बाजरीच्या भाकरीकडून लक्ष जर गेलं ना दुसरीकडं, मग काही खरं नाही. मग बाजरीची भाकर झाली सत्यानाश.
का बरं असं का बरं?
ओ मग जळून जाती, काही करपून जाती, मग कडू लागती बाजरीची भाकर जळाल्यानंतर.
अच्छा, मी बघतो ना. गाव कोणते ताई? पुणे पुणे.
पुणे पुणे, तिथे काय पुणे.
भाकर छान थापता येते हो तुला.
Thank you.
एवढी जाड थापली ती.
कोणती? बरोबर आहे ती, जास्त बारीक काय कामाची.
बरोबर, जास्त बारीक काय काम आहे का ते? मला येईल का थापता?
नका प्लीज प्लीज नका तुम्ही.
मी थापतो ना.
नका थापू. गाव कोणता आहे? तुम्ही सबस्क्राईब, तुमचे सबस्क्रायबर किती आहात? माझे सबस्क्रायबर 48,600.
48,600.
आता माहिती नाही, आता वाढले असतील कदाचित.
46, आपलं 48 आहे ना?
48.
हां.
48,600.
हो, मग मी चुकीचं सांगितलं. खरंच, हो हो, खरंच.
हो.
तो माझा भीकमांगा डान्स आहे ना, त्याच्यामुळे जास्त व्हायरल झालो.
<laughs> दाजीचा डान्स आहे, दाजीच्या डान्समुळे जास्त व्हायरल आहे आम्ही.
<laughs> नवीन स्टेप आहे ती, भीक मांगा डान्स. <laughs>
व्हिडिओ घ्या माझा.
हो.
नुसतं नाकच नाही तर भाकरी सुद्धा फुगवता येते मला बघा.
वा वा, फुगेले तोंडाचे.
शी.
<laughs> हे बघा, भाकरी अशी फुगती आणि बायको अशी फुगती. दाखव फुगून, गाल फुगून. <laughs>
ठेवा बरं तो मोबाईल.